तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की मुंबईसारख्या ठिकाणी परवडणाऱ्या दरामध्ये घरे देणारी संस्था म्हणजे म्हाडा आणि त्या म्हाडाच्या योजनेच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. तशाच योजना मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी आता राबवल्या जात आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून म्हाडाच्या मुंबई मंडळाची सोडत किंवा लॉटरी ही लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. आता तुम्ही प्रश्न विचाराल की नेमकं लवकरच म्हणजे किती लवकर आणि म्हणजे नेमकं कधी जाहीर होणार आहे, नेमकं ह्याची घोषणा कधी होणार आहे, कारण जुलैच्या एंडपर्यंत घोषणा करू असं म्हाडाने सांगितलेलं होतं आणि त्याचाच अपडेट घेण्यासाठी आम्ही काल म्हाडातून प्रयत्न केला की जुलै महिना संपत आलेला आहे आणि नेमकं लॉटरी येणार आहे का. तर आता या लॉटरी संदर्भातले जे काही नवीन अपडेट आहे मित्रांनो, ते आज आपण सविस्तररित्या पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर म्हाडाच्या मुंबई मंडळाची जी काही लॉटरी येणार आहे, सोडत येणार आहे, जवळजवळ 2000 घरांसाठी ही लॉटरी येईल असं सांगितलं गेलं. त्याच्यामध्ये जवळजवळ 1500 घरे ही नवी कोरी असतील आणि मागच्या लॉटरीतील काही 500 घरे ही मागच्या लॉटरीतील असतील असंही कुठेतरी बोललं जात आहे. आणि म्हणून आता कुठेतरी जी काही 2000 घरांची लॉटरी जाहीर होणार आहे त्याच्या संदर्भातलं जे काही अपडेट आहे, पहिले सांगितलं तर 22 जुलैला काढू, नंतर सांगितलं जुलैच्या एंडला काढू, पण आता जी काही डेडलाईन देण्यात आली आहे, जाहिरातीचे जे काही मुहूर्त देण्यात आलेला आहे तो देण्यात आलेला आहे ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात याची जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे आणि त्यानंतर पुढील महिन्याभरामध्ये ह्याचे ऑनलाईन अर्ज हे तुमच्याकडून स्वीकारले जाणार आहेत. आता महत्त्वाचं मित्रांनो, या ठिकाणी जे काही नवीन घरे आहेत ती आपण पाहिलेले की गोरेगाव पहाडी या ठिकाणी MIG आणि HIG उत्पन्न गटासाठीच नवीन घरे बांधली जात आहेत. त्याच ठिकाणी मागील लॉटरीत काही शिल्लक घरे आहेत जी EWS प्रधानमंत्री आवास योजना आणि काही अंशी LIGची घरेसुद्धा असतील असंही बोललं जात आहे. म्हणजे तुम्हाला चारही प्रकारच्या उत्पन्न गटासाठी या ठिकाणी घरे मिळतील अशी एक शक्यता आहे. मी शक्यता म्हणतो कारण LIGची EWची घरे कन्फर्म झालेली आहेत, 86 घरे कन्फर्म आहेत, पण त्याच्यामध्ये सुद्धा अजून वाढ करण्याचा प्रयत्न म्हाडाचा सुरू आहे. त्याशिवाय LIG Premnagar प्रकल्प जो काय तिथे सुद्धा काही घरे आहेत ज्यांची विक्री झालेली नाही आहे किंवा काहींनी पेमेंट केलं नसेल किंवा काही अपात्र ठरले असतील, तर अशी घरेसुद्धा या लॉटरीत समावेश करण्याचा म्हाडाचा प्रयत्न असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. दुसरं एक लोकेशन आहे मित्रांनो, वडाळा अँटॉप हिल या ठिकाणी सुद्धा मागील लॉटरीतील जी सरेंडर केलेली घरे आहेत, जी शिल्लक घरे आहेत, त्यांचाही समावेश या लॉटरीमध्ये केला जाणार आहे असं बोललं गेलं. अँटॉप हिलचा विचार केला तर अँटॉप हिल या ठिकाणी नवी घरेसुद्धा आहेत आणि जुनी घरेसुद्धा उपलब्ध होणार आहेत. म्हणजे नवीन घरे जी पाहिली आपण 300 स्क्वेअर मीटरची जी 86 घरे उपलब्ध होणार आहेत, मागील लॉटरीतील काही घरे असतील, 25-30 घरे असतील असं बोललं जातं आहे. आता नेमका संख्या माहीत होत नाही आहे, संख्या आपल्याला जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतरच कळणार आहे. तिसरं लोकेशन महत्त्वाचं आहे मित्रांनो, ते म्हणजे कन्नमवारनगर विक्रोळी. कन्नमवारनगर विक्रोळी या ठिकाणी 3 टावर्स आहेत जे नवे कोर आहेत ज्याच्यामध्ये लॉटरी निघणार आहे आणि मागील लॉटरीतील जे काही 2 टावर्स आहेत 415 413 जे काही संकेत क्रमांक आहे त्याही ठिकाणी काही घरे ही सरेंडर केलेली आहेत किंवा काही घरांनी अपात्र झाल्यामुळे ती म्हाडाकडे परत आल्याचं बोललं जात आहे आणि त्याही घरांचा समावेश कुठेतरी या लॉटरीमध्ये करणार असल्याचं कुठेतरी बोललं गेलं आहे. पण नेमकं खरंच केला जाईल किंवा नाही याच्या संदर्भात डाऊट आहेत. काही काही घरांच्या बाबतीमध्ये कोर्ट मॅटर्स होत आहेत आणि त्याच्यामुळे ती घरे विक्री विना ती पडून राहतात असं मागील काही दिवसातून काही वर्षातून दिसून आलेलं आहे. नंतर जे काही 2 टावर आहेत 415 आणि 413 मागच्या वर्षीची, तेथील काही घरे असतील ज्यांचा कार्पेट एरिया 300 स्क्वेअर फीटच्या आसपास असेल. त्याच्यानंतर जे 2-3 टावर मी बोलतो नवीन नवीन घरे जी काही उपलब्ध केली जाणार आहे त्याच्यामध्ये 2 BHKचे 2 टावर आणि 1 BHKचा 1 टावर असे 3 टावर नव्याने बांधले गेले आहेत. त्याच्यामध्ये LIG उत्पन्न गटासाठी 1 BHK आणि 2 BHK आहेत आणि मध्यम उत्पन्न गटासाठी सुद्धा 2 BHKची घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाचं ठिकाण सांगितलं आहे ते म्हणजे पवई कोपरी. पवई कोपरी या ठिकाणी MIG आणि HIG उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध केली जाणार आहेत. त्या ठिकाणी 2 BHK आणि 3 BHKची घरे उपलब्ध केली जाणार आहेत. एकदम तलावाच्या बाजूलाच निसर्गरम्य ठिकाणी अशी घरे आहेत मित्रांनो. तुम्ही जर व्ह्यू पाहिला तर खूप चांगला असा व्ह्यू आहे. मी लवकर साईट व्हिजिट करून संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. पण तिथे सुद्धा कम्पेअर टू मार्केट खूप जास्त रेट आहेत मार्केट रेटमध्ये जर विचार केला तर. आणि म्हाडाची सुद्धा त्या ठिकाणी साधारणतः 1.5 कोटीपर्यंत ही घरे उपलब्ध करून म्हणजे 1.25 कोटी ते 1.5 कोटीच्या आसपास रेट्स त्या ठिकाणी सांगण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर जाय मित्रांनो दिंडोशी, दिंडोशी गोरेगाव पूर्व. दिंडोशी या ठिकाणी जो काही फिल्म सिटी आहे, नागरी निवारा आहे, त्याच्या बाजूला जे काही डोंगर आहेत पहाडी, त्याच पहाडाला लागूनच त्या डोंगराच्या बाजूलाच किंवा जवळच ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्या ठिकाणी सुद्धा म्हाडाची 1 BHK आणि 2 BHKची घरे उपलब्ध केली जाणार आहेत, जी फक्त आणि फक्त LIG अल्प उत्पन्न गटासाठीच असणार आहेत. आता नेमका 1 BHKची घरे कशी आहेत, 2 BHKची घरे कशी आहेत, इमारत कशी आहे, लोकॅलिटी कशी आहे, याच्या संदर्भात लवकरच आम्ही साईट व्हिजिट करून संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करू. म्हणजे दिंडोशी याही ठिकाणी आपल्याला घरे घेण्याची संधी मिळणार आहे. ही सगळी दिंडोशी, पवई ही सगळी नवी कोरी घरे आहेत आणि त्याच्याशिवाय काही अंशी विखुरलेली घरे असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर विखुरलेली घरे म्हणजे काय की समजा एखाद्या प्रकल्पामध्ये 2 घरे राहिली, 3 घरे राहिली, 4 घरे बाकी आहेत, 4-5 घरे बाकी आहेत, त्याचाही सर्वे करून ती घरे या लॉटरीमध्ये समाविष्ट केली जाणार आहेत. मागील लॉटरीतील ताडदेव या ठिकाणी जी काही HIG उत्पन्न गटासाठी जी घरे होती त्याही घरांचा समावेश पुन्हा या लॉटरीमध्ये केला जाणार आहे. म्हणजे मागील लॉटरीमध्ये जी काही घरे म्हाडाकडे वापस आलेली आहेत, ज्यांचं आता कोणी वेटिंग नाही किंवा सगळं क्लिअर झालेलं आहे, अशी घरे आता या लॉटरीमध्ये नव्याने समावेश केली जाणार आहेत. अशी एकूण साधारणतः 2000 घरांची जाहिरात काढली जाणार असल्याचं म्हाडातून सांगण्यात आलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो की ही जी काही आता लॉटरी ऑगस्टमध्ये येईल त्याला ऑगस्टची जी काही ऑनलाईन प्रक्रिया आहे ती पूर्ण व्हायला, त्याच्यानंतर आचारसंहिता लागू शकते, त्याच्यानंतर हे कदाचित ह्याचा निकाल पुढे सुद्धा जाऊ शकतो. याच्यावरती मी सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून बोलणारच आहे, परंतु नक्कीच तुम्ही सगळ्या गोष्टींची काळजी घ्या, तुमच्याकडे डॉक्युमेंट्स तयार करा, सगळ्या बाबी तयार करा. अनामत रक्कम सगळ्यात मेन आहे. तुम्हाला EWSसाठी 25,000, LIGसाठी 50,000, MIGसाठी 75,000 आणि HIGसाठी 1 लाख रुपये अनामत रक्कम भरायची. ती उभी करणं सोपं सोपं नाही मित्रांनो, त्याचीही तुम्ही तयारी करा ज्यांना अर्ज करायचे असतील त्यांनी. आणि प्रत्येक लोकॅलिटी संदर्भातले पॉझिटिव्स आणि निगेटिव्स या वेळेस आपण नक्कीच पाहणार आहोत. म्हणून एकंदरीत आता जे जे अर्जदार या म्हाडाच्या लॉटरीची वाट बघतायत त्यांना आता काही काळ म्हणजे काही दिवस, अवघे काही दिवस वाट बघावं लागणार आहे, कारण पुन्हा ही डेडलाईन चुकली मित्रांनो म्हाडाची. आता ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात ही जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे, कारण लवकरच विधानसभेच्या निवडणुका लागतील, त्याची आचारसंहिता जाहीर होईल, मग त्याच्यानंतर मात्र हे घरे काढता येणार नाहीत. आणि विधानसभेला या घरांचा कुठेतरी फायदा होईल का याही दृष्टीने कुठेतरी कदाचित शासनाचं एक उद्दिष्ट असू शकतं, असं एकंदरीत या एकंदरीत शेड्यूलवरून दिसून येत आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.